आज मराठी न्यूज उठा चला महाराष्ट्र घडवूया मुंबईच्या राणीबागेत माजी वसुंधरा पुष्पोत्सव उपक्रमाचे आयोजन मुंबईच्या वीर जिजामाता उद्यान येथे बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून माजी वसुंधरा पुष्पोत्सव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले गेल्या सत्तावीस वर्षांपासून महापालिकेतर्फे तरुण पिढीला नवा संदेश देण्यासाठी नवे नवे उपक्रम राबवण्यात येत असतात यंदाच्या उपक्रमातून वृक्षांचे महत्त्व वृक्षांचे प्रकार नेमके काय किती प्रकारचे झाडे असतात त्यांचे फायदे तसेच त्यांची पेरणी याची अधिकाधिक माहिती देण्यासाठी कमीत कमी दहा हजार विविध प्रकारच्या वनस्पतींच्या कुंड्या मांडण्यात आल्या आहेत आणि दोनशे प्रकारचे विविध देशी विदेशी झाडांचे प्रदर्शन ठेवण्यात आले आहे त्याचबरोबर अनेक आयुर्वेदिक झाडे विविध फळांची झाडे विविध फुलांची झाडे बांबू कॅक्टस कोरफड इत्यादी झाडांचा यात समावेश आहे तसेच फुलांचा वापर करून अनेक प्राणी वाघ सिंह ससा झेब्रा हरिण हत्ती त्याचबरोबर चंद्रयान तीनचे देखावे तयार केले आहेत मुंबईकरांकडे जिथे कुठे जागा असेल घरात शक्यता असतील तिथे झाडे लावावीत आणि मुंबईला अजून प्रफुल्लित करावे ज्यावरून सर्वांना चांगला श्वास घेता येईल असे संदेश देण्याचे उद्दिष्ट घेऊन या उपक्रमाची सुरुवात केली आहे त्याचबरोबर या प्रदर्शनाला पाहण्यासाठी अनेक नागरिक तसेच शाळेतील विद्यार्थ्यांची गर्दी पाहायला मिळत आहे चो साथी साथी वीस चोवीस तास साठी मुंबई प्रतिनिधी नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत राहा वीस चोवीस तास मराठी न्यूज उठासाला परदेशी उद्यान अधीक्षक व वृक्ष अधिकारी ब्रहन मुंबई महानगरपालिका मुंबई असं ज्याच प्रकारे माती वसुंधरा करून एक नवीन उपक्रम राबवण्यात आला आहे बायकाला या जो मध्ये काय सांगाल सर्व मुंबई महानगरपालिकेच्या उद्यान विभागातर्फे दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात पहिल्या आठवड्यात हा फ्लावर शो ऑर्गनाईज करण्यात येतो हा हे आमचं सत्तावीसवं वर्ष आहे पंधरापासून आम्ही मागच्या सात आठ वर्षात टीम बेस्ड फ्लावर शो ऑर्गनाईज करतो या वर्षाची थीम आमची वाईल्ड ॲनिमल आहे म्हणून आपण बघितलं असेल की फुलांमध्ये वाघ सिंह झेब्रा यासारखे प्राणी आम्ही बघितले बनवलेलं आहे लोकांमध्ये झाडांविषयी निसर्गाविषयी अवेअरनेस निर्माण करण्यासाठी लहान मुलांना निसर्गाची जाणीव करून देण्यासाठी त्यांच्या अभ्यासासाठी नंतर कॉलेजची मुलं असतील बॉटनीची ॲग्रिकल्चरची त्यांच्यासाठी एक सेपरेट सेक्शन आहे त्याच्यामध्ये त्या झाडांविषयीची माहिती लिहिलेली आहे त्यांचा क्लास कोणता आहे त्यांची फॅमिली कोणती आहे त्यांचा काय उपयोग आहे हो या सर्वात म्हणजे शोभिवंत झाडांपासून तर पूर्ण आयुर्वेदिक माहिती सर्व सर्व माहिती याच्यात देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे साधारणतः दहा हजार कुंड्या इथे लावण्यात आलेल्या आहेत आणि मुंबईकरांना मी आपल्यामार्फत विनंती करू इच्छितो की आज शनिवार आणि उद्या रविवार असा अजून दोन दिवस त्याचे फ्लावर शोचे बाकी आहेत तरी सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि विशेष म्हणजे हे हा फ्लावर शो सर्वांसाठी विनामूल्य सकाळी आठ ते संध्याकाळी आठपर्यंत उघडा एकंदरीश किती हो प्रकारचे फुलं होतं वापरण्यात आलं किंवा किती प्रकारच्या फुलांची कुठे आहेत किंवा काय काय अजून व्हरायटी आहेत त्याच्याबद्दल ते जवळपास दोनशे प्रकारचे मोसमी फुलझाडं आहेत आणि दुसरं म्हणजे फ्रूट ट्री व्हेजिटेबल ट्री रोड साईड ट्री असे वेगवेगळे वेग वेग क्लास करण्यात आले बोनसाईचा एक वेगळा वेग क्लास आहे त्यासाठी कॉन्स्युलेट जनरल ऑफ जपान आता स्वतः येऊन ते बघून गेलेले आहे तर याप्रमाणे प्रत्येक कॅटेगरीतले वेगवेगळ्या झाडांचं वेग वेग इथे प्रदर्शन करण्यात आलेलं आहे तसेच काय ज्या लोकांना झाडांविषयी आवड आहे त्यांना ती आपल्या घरात बंगलोमध्ये बाल्कनीमध्ये कुठे झाडं लावायची असेल तर त्यासाठी ते पन्नास स्टॉल आहेत इथे ती झाडं योग्य दरात मिळत आहेत सर आपण पाहिलं तिथे काय आयुर्वेदिक झाडं देखील आहेत काही बाहेरगावरून आलेली झाडं देखील आहेत का याच्यामध्ये हां आहेत सगळ्या प्रकारची झाडं आहेत म्हणजे देशी झाडं असतील परदेशी झाडं असतील गोनसा असतील वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत बियांची दुकानं आहेत इथे जास्तीत जास्त झाडांविषयीच्या सर्व गोष्टी उपलब्ध करून देण्याचा मानस मुंबई महानगरपालिकेचा आहे सर लोकांचा प्रतिसाद कसा मिळत आहे या सर्व अनेक वर्षापासून आपण इथं राखभवता लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे सुंदर आहे जास्तीत जास्त लोक म्हणजे शनिवार रविवारी इथे जागा नसते ही परिस्थिती असते आणि मुंबईकरांमध्ये म्हणजे मोस्ट अवेटेड शो असतो हा आणि मी आपल्यामार्फत पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांनी याच्या संधीचा लाभ घ्यावा सर आपण यामार्फत लोकांना काही चांगला संदेश देऊ इच्छिता मुंबईकरांच्या जिथे कुठे जागा असेल बाल्कनी असेल टेरेस असेल जिथे कुठे जागा असेल जिथे जे जे शक्य आहे ती झाडं लावली पाहिजे आणि मुंबईला हिरवी बनवण्यात मुंबई महापालिकेला मदत केली पाहिजे थँक्यू फर्स्ट ऑफ ऑल आपलं नाव सांगा ना माझं नाव सुयश सिंग uh, सर जास्त प्रकारे बीएमसी ने एक नवीन उपक्रम राबवला आहे uh, फ्लावर्स साठी एक फ्लावर्स बनवलं आहे तर ओव्हरऑल हेच hmm. सांगेन सांगल uh, हे की uh, पूर्ण प्रदर्शनी जी आहे तुम्ही स्टार्टिंगला एंटर करतात मग तो डेकोरेटिव्ह आस्पेक्ट पूर्ण दाखवला आहे की गार्डनिंगमध्ये कसं डेकोरेशन होऊ शकतं त्यानंतर सर्वसाम्य करून घेतलेलं आहे प्रत्येक पद्धतीचं की तुम्हाला वनस्पती झा आहेत मग तुम्हाला डेकोरेशनसाठी गार्डनमध्ये लागणारी फुलं झाडं आहेत तसाही प्रकार असेल तुम्हाला बोनचा एक जापनीज पद्धतीची झाडं जा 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 बघायची आहे ते कशा पद्धतीने ग्रो करू शकतो तेही बघू शकतात कॅक्टसचा प्रकार त्याच पद्धतीने घरगुती तुम्ही काही ग्रो करू शकतात व्हेजिटेबल्स वगैरे त्या ते पण सगळे दिसतील आणि फुलांची झाडं पण अशी दिसतील ज्यांना आपण नॉर्मली ह्या वातावरणात बघू शकत नाही पण ते काही वेळेसाठी इथं आणलेले जे तुमच्या ऑब्झर्व करण्यासाठीच त्यांना मेंटेन केले के ले -के गेलेलं आहे की ते नॉर्मली ह्या एन्व्हायरमेंटमध्ये ग्रो होत नाहीत पण तुम्ही येऊन एक नॉलेजसाठी त्यांना बघू शकतात ह्या पद्धतीने बी एम सीचा हा पूर्ण उपक्रम जो आहे तो उल्लेखनीय आहे आणि ऑबियसली इट इज सपोज टू बी फॉर द पीपल आणि मुफ मोफत असणं लोकांसाठी हे येणं मोफत असणं तो राबवलेला पूर्ण उपक्रम बी एम सी प्लस त्याच्यासोबत कित्येक नर्सरीज आणि वेगवेगळे ऑर्गनायझेशन्स पण इन्वॉल्व्ह झालेले आहेत आणि प्रत्येक वर्षी हा राबवलेला जातो मग प्रत्येक नागरिकासाठी आणि आम्ही स्टुडंट्स कॉलेजमधनं कॉलेजमध्ये शिकवतो मग तिथे तिकडनं मुंबईतला एकही कॉलेज असा नाही आहे जिकडचे वनस्पतीशास्त्र चा एक्सकर्शन इथे येत नाही सगळे स्टुडंट्स येतात एक ओवरऑल आस्पेक्ट डेव्हलपमेंट त्यांचं एक अंडरस्टँडिंग डेव्हलपमेंट आणि फील्ड वर्कचा एक थोडा पहिला पाया त्यांचा इथे सुरू होतो सो ओवरऑल अ व्हेरी गुड इनिशिएटिव्ह असं एकंदरीत काही लोकांना माहिती देखील नसतं की कुठल्या फुलाचं नेमकं काय त्याचं म्हणजे मतलब आहे की काय त्या फुलाचा असता अर्थ काय नेमका तर या संदर्भातलं आदर्श तुम्हाला काय वाटतं का सांगायचं या संदर्भात एक चांगली गोष्ट ही आहे की सगळे तर नाही पण अराबाउउट एट्टी पर्सेंट ऑफ द जितकेही फुलं झाडं आहेत पुढे वनस्पती अशा ज्या मेडिसिन्समध्ये यूज केले जातात त्यांचं पण औषधी वनस्पतींचा पण एक एंटायर सेक्शन बनवून हो ठेवलं आहे आणि तिथे पाट्या लावलेल्या आहेत ज्या ज्यावर हे लिहिलेलं आहे की त्याचा उपयोग कशासाठी आहे त्याचं शास्त्रीय नाव काय आहे त्याच्यानंतर त्याचं मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये नाव काय आहे आणि त्याच्यानंतर त्याचा उपयोग कोणत्या आजारावर केलं जातं ही सगळी गोष्ट तिथे लिहिलेली आहे आणि जेव्हा तुम्ही इथे फिरत असणार तुम्हाला नेहमी असं सापडणार की कोण न कोणतरी असा व्यक्ती असेल जो या क्षेत्रातला असेल तर कुठे ना कुठे काहीतरी सांगत असेल आणि आपल्याकडची लोकं अशी आहेत की तुम्ही त्यांना जाऊन सरळ विचारलं की ह्याच्याबद्दल तुम्हाला थोडंफार माहिती आहे मग तुम्ही माहिती देणार का मग ते नक्कीच होतं मग इथे तुम्ही आले मग हे नक्कीच आहे की तुम्ही काहीतरी एका एक नॉलेज घेऊन जाणार अँड वेन एव्हर यू गो फ्रॉम युअर यू यु बी बेटर पर्सन अंडरस्टँडिंग द आय थिंग असं काही बाहेरगावची पण झाड काय आपल्याला दिसून आलेत का हां झाडांच्या झाडांच्याबद्दल जर सांगायला गेलो मग एंटायर व्हरायटीजमध्ये फॉर अ सिंपल एक्झाम्पल आता है, मी हे सांगायला गेलो तर मुंबईत हा ग्रो होणार नाही पायनॅपलचा झाड इथे ठेवलेला आहे तो, ठेवले तो ट्रॉपिकल प्लांट आहे तो मोस्टली जिथे पाऊस जास्त पडणार आणि टेम्परेचर इतकं जास्त नसा अशा प्रकारात ग्रो होणार आहे मग पायनॅपल आपण मुंबईत नॉर्मली बघत नाही तो झाड इथे आहे त्याच्या व्यतिरिक्त ही सगळी जी कॅक्टसची झाडं ठेवलेली आहेत ती मोस्टली आपण इंडोर झाडं म्हणून वापरतो पण ती आपल्या इकडची भारतातल्या वनस्पती नाही हे पण बाहेरच्या आहेत अशा वनस्पती आहेत ज्यांना इथे मेंटेन केलेलं आहे मग बाहेरगावची झाडं पण खूप सारी नाही पण एका सर्टेन लेवलपर्यंत तुम्हाला बघायला इथे नक्कीच मिळतात लास्ट क्वेश्चन तुमच्या आवडीचं कुठं झाड एखादं इथे पाहायला मिळालं का तुम्हाला तुम्हाला एक चांगलं आहे इथे मला सगळ्यात जास्त अशी झाडं बघायला आवडतात की जो एंटायर पहिला तर फ्लावर अरेंजमेंट आणि बुकेचा अरेंजमेंट असतो आणि बोन्स आहे हा ही एक खूप माझी आवडती गोष्ट आहे हे दिसण्यात खूप सुंदर असतात आणि त्यांना बनवणं आणि मेंटेन करणं त्याला पण खूप परिश्रम आणि त्याच सोबत एक पेशन्स लागतो सो माझी आवडती गोष्ट हे सगळे बघायला मी दरवर्षी येतो आणि आता असं झालेलं आहे की कित्येक वर्षी आता ह्या वर्षी मी बोलतो की अरे वर्षीचा एक कोणतरी तो मिसिंग आहे असं लागलेलं आहे की प्रत्येक वर्षी वर्शा ते बघतो पण त्यांना वर्षानुवर्ष ते कसे वाढत जातात कसे मेंटेन होतात ते सगळं नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून